स्क्रीन चालू करून घ्यायचंय. बराच वेळ झाले स्क्रीन बंद आहे. स्क्रीनवाल्यांना विनंती आहे, समोरची स्क्रीन चालू करून घ्या.
त्याबरोबर या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा बक्षीस रोख रक्कम एकावन्न हजार रुपये.
सुटला सुटला गाडी क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये चार गाड्या लढत चालवली. इकडं दोन नंबरवरती गाडी बोलते बापूसाहेब भाडे वाघोलीकर, तीन नंबरवरती गाडी बोलते आकाश इंद्र मांजरीकरांची गाडी आणि तिकडे चार नंबरवरती गाडी बोलते संस्कृत तुकाराम आगलावे उरुळी देवाचीकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि उरुळीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक नऊचा निकाल, नऊचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी काळवर प्रसन्न संस्कृत तुकाराम आगलावे उरुळी देवाची अमोल मावळकर या गाडीचा एक नंबर जोबेल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, नवीन खरेदी पाहिली. सांस्कृतिक तुकाराम आगलावे उरुळी देवाची यांची नवीन खरेदी या ठिकाणी.